आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे आमदार Uma Khapre आहेत. मॅडम, अ, पिंपरी चिंचवडच्या नामकरणाची मागणी देखील तुम्ही केली होती, काय एकूणच त्याविषयी सांगाल?
अ, खरं पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवडला अ, मंगलमूर्ती वाड्यामध्ये अम, शिवाजी महाराज स्वतः येऊन गेलेले आहेत, शहाजी महाराज येऊन गेलेत, तसंच जिजाऊसुद्धा मंगलमूर्ती वाड्यात येऊन गेलेलं आहे. त्याचा खूप चांगला इतिहास आहे. आणि पिंपरी चिंचवडला P C M C म्हटलं जातं, तर P C M C काय नाव आहे का? मग पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी आहे, आता काही गावं येणार आहेत आणि ज्याला वारसा आहे अ, शिवरायांच्या याचा आणि जिजाऊंचं नाव, राजमाता जिजाऊंचं नाव हे महाराष्ट्रात कुठेच नाही आहे. मग ज्यांनी शिवाजी महाराज घडवले त्या महिलेचं नाव असायला पाहिजे आणि ज्यांचा पदस्पर्शाने पावन ही पिंपरी चिंचवड शहर आमचं झालं आहे म्हणून त्यांचं नाव असावं, अशी काही संस्थांनी पण मागणी केली आणि मीही मागणी केली.
अ, तुम्ही नाव बदलण्याची अ, मागणी केलेली आहे, पण विरोधकाचं असं म्हणणं आहे की नाव बदलून काय होणार आहे, जिथं प्रा जे प्राथमिक सुविधा आहेत, पायाभूत सुविधेचा आधी कुठेही ठाव ठिकाणा दिसत नाहीये.
असं काही नाही, प्राथमिक सुविधा आणि ठाव ठिकाणं सगळंच आहे, ते विषय आम्ही घेत नाही असं नाही आहे. मग सभागृहातले आमचे विषय बघावे, आम्ही मागणी करतच आहोत. आम्ही सर्व आमदार जे आहेत ते पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. आमचे रस्ते बघा, आमच्याकडे आलेली मेट्रो बघा, मेट्रोचं जाळं आमच्याकडे पसरलं जात आहे. त्यानंतर आमच्याकडे उद्यानं किती मोठ्या प्रमाणात आहेत, आमच्याकडे तलाव म्हणजे स्विमिंग टँक मोठ्या प्रमाणात आहे, स्वच्छता आहे, ग्रीनरी आहे. ह्या सर्व माध्यमातून आमचं लक्ष पिंपरी चिंचवड शहराकडे आहे आणि ते आम्ही करतच असतो. पण ते करत असताना सुद्धा त्या शहराला जो वारसा आहे, ऐतिहासिक वारसा, तर त्याचं नाव P C M C काय आहे का नाव असतं का? तर त्याला जेव्हा माझ्या लक्षात आलं, जेव्हा सगळ्यांची चर्चा झाली की खरं पाहायला गेलं तर आपल्याकडे राजमाता जिजाऊ येऊन गेलेत आणि जिजाऊंचं नाव कुठेच नाही, मग त्याचं नाव द्यायला काय हरकत आहे?
सरकार सकारात्मक आहे असं वाटतंय सगळं बघा.
आता मी मागणी केली आहे, सरकारकडनं येईल.
धन्यवाद तुम्ही आमशी संवाद साधल्याबद्दल. हे होत्या भारतीय जनता पार्टीचे आमदार Uma Khapre. मी गुणवंत दंग, D R V News, Mumbai.